श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे ब्याऐंशीव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन शुद्ध षष्ठी, रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक सोळा बारा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एक्क्याण्णव. श्री दत्तात्रय सत्संग मंडळ अहिल्यानगर परमपूज्य महाराजांच्या वाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांच्या प्रश्नांचा खुलासा करतात. पुढील प्रश्न आहे, सत्पुरुषांचे दर्शन व आशीर्वादाचे महत्त्व काय? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन केले की गुरु हे जन्माचे सोबत शक्ती घेऊन आलेले असतात. शिवाय तपश्चर्येने शक्तीत प्रचंड वाढ केलेली असते. इतर कोणीही आशीर्वाद देऊ शकत नाही. त्यासाठी प्रचंड आत्मबल व परमार्थात शक्ती धारण केलेली व्यक्तीच पाहिजे. याच व्यक्ती जीवनाचे कल्याण करू शकतात. आशीर्वाद देणारे श्रेष्ठ गुरु असावे लागतात. हा जीवनात फार मोठा आधार असतो. शक्तीचा प्रचंड साठा असलेल्या अशा गुरूंचे दर्शनासाठी रोज हजारो माणसे येतात. ह्याच्या दर्शनाचा व सहवासाचा इतका चांगला परिणाम होतो की लोक त्यांना लागलेली व्यसने सोडतात, वाईट गोष्टी सोडतात. दारू, तंबाखू, पान, सुपारी तसेच अभक्ष्य खाणे व अपेय पिणे हेही सोडतात. ह्या गोष्टी सोडण्यासाठी कोणाला सांगावे लागत नाही, ते स्वतःहून स्वतःच्या मनाने सोडतात. नगरच्या लोकांना दर्शनाचा रोज लाभ घेता येईल, परंतु बाहेरगावचे लोक महिना पंधरा दिवसातून एकदाच दर्शनाला येतात. त्यांनी काय करावे असे एका बाहेरगावच्या भक्तांनी विचारले. घरी बसून नामस्मरण करावे व काही दिवसांनी दर्शनाला यावे. दर्शन हा संस्कार आहे. दर्शनाला गेल्यानंतर तुम्ही स्वतःहून बोलावे व तुमच्याशी बोलले तर ठीक, जर काही बोलले नाहीत तरी कमीत कमी दर्शन तरी होईल. या लोकांच्या दर्शनात सर्व काही असते. मनाला जर उदासीनता आली तर ती ताबडतोब जाणे आवश्यक आहे. कधीही मन खचू देऊ नका. जर मनाला जास्त काळजी करण्याची सवय जडली तर त्या मनाचा दर्जा नाही असे समजावे.
सतत मनाला ताण देणे चांगले नाही. दिवसातून काही वेळा ठीक आहे, नाहीतर मनुष्य भ्रमिष्ट होईल. एकदा संकटाच्या गोष्टींचे आकलन झाले की त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग सापडतो. तो मनाचा दर्जा समजावा. मनाला शांती लाभत असेल तर योग्य दर्जा आहे असे समजावे. जर मन शांत असेल तरच ते कितीही मोठी समस्या सोडवू शकेल किंवा त्या स्थितीमध्ये योग्य विचार करून निर्णय घेऊ शकेल. गुरूंच्या दर्शनाने मनाला शांती मिळेल. विनाकारण मन अस्थिर करणारे विचार थांबतात. मी तुम्हाला एक टक्का देणार आहे, तुम्ही नव्याण्णव टक्के प्राप्त करायचे आहे. तुम्ही ईश्वराला माना. तुमच्या नशिबाने तुम्हाला हे गुरुस्थान मिळाले आहे. देवांनी तुमच्यावर कृपा करून तुम्हाला येथे आणून सोडले आहे. आता स्थिर होणे तुमचे काम आहे. ज्या दिव्यात तेल किंवा वात नसेल त्याने प्रकाश मिळणार नाही. तुमच्या जीवनात अंधार दूर होणार नाही. दीपास दीप लावण्याची ही खरी पद्धत आहे. येथे आल्यानंतर तुमच्या सुप्त शक्तीला जागृत करण्याचे काम दर्शनाने होते व दुर्गुण आपोआप दूर केले जातात. नकळत ह्या क्रिया हळूहळू घडत थांबतात. ज्या ठिकाणी श्रद्धा नसेल तिथे लोक जाणार नाहीत. मानवी मन सतत अशांत असते, लवकर शांत होत नाही. शरीरामध्ये सतत रक्त वाहत असते. रोज निरनिराळे व चमचमीत पदार्थ खाण्याने तसे रक्त निर्माण होते, त्यामुळे तुमचे मन लवकर शांत होत नाही. हृदयातून चोवीस तास रक्त शुद्ध होऊन बाहेर पडत असते तरी तुमचे मन लवकर शांत व स्थिर होत नाही. मनःशांतीसाठी फार कष्ट करावे लागतात. देहाला दुय्यम मानावे. सतत देहाचे लाड पुरवू नयेत. जोपर्यंत हे तुम्ही करीत नाही तोपर्यंत प्रगती होणार नाही. जरा भूक लागली की मनुष्य ताबडतोब खातो. बाहेर जावेसे वाटले की तो ताबडतोब बाहेर जातो. अशा रीतीने मनाला शांतता कशी लागेल? भूक लागली की ताबडतोब जेवायला बसू नका. काही वेळ भूक सहन करावी. बाहेर जावेसे वाटले की ताबडतोब जाऊ नये. काही वेळ मनावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. जीवनात ईश्वर प्रचिती ही महत्त्वाची समजावी. ही कशी मिळेल हे बघा. ह्याचाच फक्त विचार करा. श्रेष्ठ गुरूंच्या दर्शनाने व सहवासाने हे चांगले विचार येऊ लागतात. इतका त्याचा मानवावर चांगला परिणाम होतो.
पुढील प्रश्न आहे, आधुनिक कृत्रिम खतांपेक्षा नैसर्गिक खतांचा वापर लाभदायक कसा होतो? परमपूज्य महाराजांनी मार्गदर्शन करताना सांगितले की आधुनिक कृत्रिम खतापेक्षा नैसर्गिक खते केव्हाही चांगली होत. काही वेळा आधुनिक व कृत्रिम रासायनिक खते वापरून शेतामध्ये उत्पादन वाढवले जाते, परंतु ह्या अन्नामध्ये गोडी नसते. दुसरे म्हणजे जमिनीचा कस जास्त ओढला जातो, त्यामुळे जमिनीची प्रत बिघडते, पुढे पुढे उत्पादकता घटते. आंध्र प्रदेशमधील एका निसर्गप्रेमी शेतकऱ्याने कोणत्याही प्रकारची आधुनिक खते व कीटकनाशकाचा वापर न करता फक्त नैसर्गिक खते, शेणखते, सोनखते वगैरेंचा वापर करून फारच चांगले विक्रमी उत्पादन घेतले. नैसर्गिक खतामुळे जमिनीचा कस कमी झाला नाही, म्हणून त्याला त्याच जमिनीतून वर्षाला तीनदा वेगवेगळी पिके घेता आली. त्याने स्वतःच्या शेतामध्ये काही आंब्यांची झाडे लावली आहेत व चांगली मशागत केली आहे. एका आंब्याच्या झाडापासून यावर्षी बावीस हजार आंबे मिळाले. नैसर्गिक खताचा वापर करून त्याने इतके विक्रमी उत्पादन घेतले. एकदा जमिनीतून पीक घेतल्यानंतर तिची शक्ती कमी होते, म्हणून नांगरट करणे आवश्यक आहे. नांगरटीमुळे खालची माती वर व वरची माती खाली करावी. हे जमिनीला जीवदान आहे. शेणखत हे नैसर्गिक आहे. ह्यामध्ये जर किडे झाले तर त्याचा नाश करणे आवश्यक आहे, तरच ते उपयोगी पडते. जमिनीतून पीक काढून घेतल्यानंतर जमीन मोकळी होते, तरी त्यामध्ये बारीक बारीक किडे व तण राहतात. ह्यासाठी जमीन तापवावी लागते व जमिनीत असलेल्या वाईट गोष्टींचा नाश करावा लागतो. उन्हाची तीव्रता इतकी असते की सतत सूर्यकिरणे पडून जमीन भाजून निघते. त्यामुळे ह्या वाईट गोष्टींचा नाश होतो व जमिनीला जीवदान मिळते. एक पाऊस झाल्यानंतर पेरणीच्या वेळेस अग्निहोत्रीकडून भस्म आणून बियाला लावावे, त्यामुळे किडे मरतात. अशा पद्धतीने स्वच्छ व शुद्ध बी पेरले जाते व पीक देखील दुप्पट तिप्पट येते. जनावरांना मुद्दाम शेतात न्यावे व त्यांचे मलमूत्र तेथे पडू द्यावे, हे जमिनीला आवश्यक आहे. त्यामुळे जमिनीचा कस वाढतो. नैसर्गिक खते हे सकस व चांगले धान्य उगवते, परंतु हल्लीची कृत्रिम व रासायनिक खते रोगराई उत्पन्न करणारी आहेत, चव घालवणारी आहेत. हल्लीच्या स्त्रियांना अन्नाला चव आणण्यासाठी तिखट मिठाचा वापर जास्त करावा लागतो. ह्याचा अर्थ मूळचा पदार्थ बेचव आहे हे उघड होते.
कृत्रिम खताने उत्पादन वाढते, परंतु मूळ वस्तू बेचव करते. नांगरट करतानाच जर शेणखत व सोनखत टाकले तर सर्वात चांगले होय. हे खत जमिनीत उतरले पाहिजे. जमिनीने जर ते खत खाल्ले म्हणजेच आत मुरले तर अन्नधान्याचे उत्पादन भरपूर होईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील अमृतकणांसाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.